हा, मला पाडलं. हा पहिले मला चंग म्हणलं तिथे पाडलं, मग आले मी मारलो आले.
हो रे.
नाही पाडलो, पाडलं.
नाही नाही नाही, कुठे चढला होता पहिले आधी?
मला तिथे तिथे गेटवर चंग म्हणलं, मग मला पा- जोरात ढकललं तिकडे तिकडे.
हा.
मग मला मग मी पडलो.
हो रे.
कुठे पडला बेटा? पडलो.
अबे अबे अ, तू गेटवर चढला होता का?
मी पडलो चांगलू सर.
हा.
तो ढकलला.
कोण ढकलला बे?
मग हा यंगला. हा चंग म्हणला ना बे तू पहिले.
कुठे येंगला? कुठे येंगला?
हम्म, ते ते हा.
गेटवर? हो का? पहिला गेटवर अ, कोण येंगला पहिला?
मी.
तू.
मग मग मला आ?
मग तू ढकलला का रे? तू ढकललास का याला?
हो.
हा, मग तू चढलास.
हो, मग.
मग हा ढकलला.
हा, मग मी पडलो खाली.
तर क तर कटला ना मग? कटला का नाही? हा, तू प- पहिला हा चढला, तू ढकलला, तो पडला. तो पडला का पहिला?
नाही, हा नाही पडला. पडलो ना बे. नाही पडला. तू नाही पडला.
अबे चुकी कोणाची झाली? कोण पडला पहिला?
हा.
हा, तू पडलास ना, तर तुला चांगला पकडायला नाही पाहिजे का?
मी. कोणाले?
तुले.
कोण?
तुला त्या गेटला पकडायला नाही पाहिजे चांगला? हा कसा अं, चढला पहिला आणि गेटला चांगला पकडून ठेवला, जर तू ढकललास तरी हा नाही पडला.
अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.